कर्जत खालापूर मतदारसंघाचा पुढील आमदार कोण होणार? महेंद्र थोरवे, सुधाकर घारे, नितीन सावंत की किरण ठाकरे? राजकीय वर्तुळात याच नावांची चर्चा. पण विधानसभेचे काही चेहरे पुढे तर काही पडद्यामागून दिसणार. अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जत खालापूर मतदारसंघात विधानसभेचे वारे चांगलेच वाहू लागल्याने राजकीय वर्तुळात याच नावांच्या चर्चा सुरू आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, भाजपचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, तर काही इच्छुक असणारे चेहरे पडद्यामागून दिसणार अशा चर्चांना उधाण आलं असलं तरी इथे चौरंगी लढत पाहायला मिळणार हे मात्र तितकंच खरं. त्यामुळे कोण मारणार बाजी, कोण उधळणार गुलाल याकडेच सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे. राज्यात भाजप शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी अजित पवार गट सत्तेत आहे. मात्र कर्जत खालापूर मतदारसंघातील इथल्या नेत्यांचं काही एलबेल नसल्याचं चित्र दिसून येते. आमदार महेंद्र थोरवे व माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्यात विकास कामावरून जोरदार खडाजंगी सुरू आहे. निवडणुका जवळ येऊ लागल्याने यांच्यात एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाची मालिका पाहायला मिळते आणि त्यामुळे कर्जत खालापूर मतदारसंघातील राजकीय वातावरण तापल्याचे दिसून येते. तर दुसरीकडे भाजपचे किरण ठाकरे हे कोणावरही टीकाटिप्पणी न करता परिवर्तन ॲपच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्या सोडवण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे महायुतीतून तिकीट कोणाला मिळणार, कोण होणार आमदार, कोण करणार बंडखोरी असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. सर्वच नेत्यांचे तिकिटासाठी अथक शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत, पण अजूनही तिकीट गुलदस्त्यातच आहे.